gateway of India परिसरात सुद्धा उंचच उंच लाटा उसळायला लागलेल्या आहेत. भरतीची वेळ आणि समुद्रात या मोठमोठ्या लाटा उसळत आहेत. मुंबईला आज रेड रेड अलर्ट दिलेला आहे. ही दृश्य आहेत gateway of इंडिया परिसरातली. एरवी या भागामध्ये पर्यटकांची आणि मुंबईकरांचीही प्रचंड गर्दी असते, मात्र आता या भागामध्ये फक्त आणि फक्त उंचच उंच लाटा उसळताना दिसत आहेत आणि ते पाणी थेट रस्त्यावर येताना दिसते. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद उगले यांच्याकडून. प्रमोद, एरवी हा भाग पर्यटक आणि मुंबईकरांनी गजबजलेला असतो, आज मात्र इथे केवळ पाऊस आणि उंचच उंच लाटा दिसत आहेत.
सुवर्णा, आपण बघतोय गेल्या दोन दिवसांपासून मुंबईत पावसाने हाहाकार उडवलेला आहे. एरवी gateway of इंडिया किंवा ताज हॉटेल समोर जी पर्यटकांची गर्दी असते ती यात पाहायला मिळत नसून संपूर्ण परिसर हा जलमय झाला आहे. समुद्राला जी भरती आलेली तिथं पाणी संपूर्णपणे रस्त्यावर फेकलं जाते आणि या भागात जे पर्यटक आले होते त्याला आपत्ती व्यवस्थापन किंवा पोलीस दलाकडून सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे आणि पर्यटकांना या ठिकाणावर जायला बंदी बंदी सुद्धा घातण्यात आली आहे. सुवर्णा.
ठीक आहे, धन्यवाद प्रमोद संपूर्ण माहितीसाठी. तरी gateway of इंडिया परिसरातली दृश्य अत्यंत बोलकी म्हणावी लागतील, कारण या दृश्यांमधून समुद्राला आलेलं उधाण, भरती त्याची कल्पना आपल्याला सगळ्यांना येईल. अक्षरशः मोठमोठ्या लाटांचं पाणी थेट रस्त्यावर आणि ताज हॉटेल परिसरामध्ये पोहोचतंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.